लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ आज सराफ बाजारात पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत सराफ सुवर्णकारांची बैठक संपन्न झाली. अनेक व्यापाऱ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. नामदार विखेंनी मनोगत व्यक्त करून खासदार सुजय विखेंना निवडून देण्याचं आवाहन केलंय.
जगाने ते आता त्यांना मान्यता दिलेली आहे. आणि त्यामुळे सगळ्याच आघाड्यावर सामान्य नागरिकापासून तर व्यापारी, उद्योजकामध्ये जे वेगवेगळे बदल झाले त्यातून प्रामुख्यानं व्यापारी वर्गाला मोठं स्थैर्य मिळालं, शेतकऱ्यांना मिळालं, समाजातील प्रत्येक घटकाला झालं. आणि मला वाटतं आपण सगळ्या व्यापारी हा विचार केला की मागच्या काही वर्षामध्ये म्हणजे कोविडनंतर व्यापार पण उभा राहील का, हा समोर प्रत्येकासमोर प्रश्न होता. परंतु दूरदृष्टा नेता आपल्याला लाभल्यानंतर काय बदल, काय चमत्कार होऊ शकतो. केवळ उद्योग आणि व्यवसाय उभे राहिले नाही तर त्याला आता स्थैर्य प्राप्त झालेलं आहे. 52,000 रुपये होते, त्याचे काय आता ते 76,000 झाले. माहीत नाही आता या सगळ्या आखाती राष्ट्राच्या युद्धामुळं त्याचा थेट परिणाम पहिल्यांदा बुलियन मार्केटवर होतो. आणि त्यामुळे आता या शेवटी चढ उताराला जगाच्या स्पर्धा ज्या आहेत, वेगवेगळ्या जागतिक स्तरावर होणारे जे परिणाम आहेत युद्धाचे, अन्य सगळे, त्याचा परिणाम महत्त्वाचा तो होत राहतो. परंतु असा काही व्यवसाय आहे आपल्यामध्ये, आपला एक व्यवसाय असतो की ज्यामध्ये मला वाटतं कधी त्याच्यामध्ये फार चढ उतार नाही होत, व्हॉलेटाईल मार्केट असतं. तर चांदीचा भाव काय झाला मला माहीत नाही, आपण ते सोनं घेत नसल्यामुळे प्रश्न मला माहीत नाही.
तेच सांगणार होतो, साहेब काही सोनं घेत नाही तो.
ते आता आमच्या घरच्या लोकांचं काम, डिपार्टमेंट वेगळं आहे ना, डिपार्टमेंट वेगळं असल्यामुळे आम्ही आमचं काम म्हणजे तुमच्यापुढे भाषण करतो. आणि जे काही शहराच्या दृष्टीने, आमच्या व्यापारी बंधूच्या दृष्टीने ज्या अडचणी त्या सोडवतो. मला या निमित्तानं आपल्याला सर्वांना आश्वासित करायचं आहे की आपल्या शहराचा जो झपाट्यानं विस्तार होतो आहे त्यामध्ये सगळ्याच व्यापाराचा विस्तार होतो, त्यामध्ये सराफ बाजारसुद्धा त्याचासुद्धा विस्तार निश्चितपणे होत असेल तर आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये होणारे जे परिणाम आहेत ते निश्चितपणे सकारात्मक असणार आहेत. कारण जनतेकडे आज जगामध्ये जरी काही मंदीची लाट असली तरी आपल्या देशामध्ये तशी स्थिती नाही. आज 76,000 रुपये झाल्यानंतरही सोने घेणारे तेवढेच लोक आहेत. याचा अर्थ मध्यमवर्गीय आणि अपर मिडल क्लास.